नमस्ते, मी वंदना. माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत. आपण 38 चेस्टमध्ये किती ब्लाऊज शिवलेत एकाच कस्टमरचे आहे ते आपण बघणार आहोत. आणि अजून एक ब्लाऊज मी अगोदर दाखवते का हा एक ब्लाऊज आहे, मी अस्तराचं पूर्ण जोडून ठेवले आणि आपल्याला शिवायचं बाकी आहे. तर त्याच्या अगोदर तुम्ही हा प्रिन्सेस कट पाहू शकतात. आपण याला बोटनेक नाही बोलता येणार, आपण नॉर्मल शिवला आहे आणि याला मटका गळा घेतला आहे. मटका गळा घेतल्याच्या नंतर आपण याचेच दोरे बनवले. आता दोरी बनवल्याच्या नंतर तुम्ही पुढची फिनिशिंग पाहू शकतात आणि तुम्ही ही पण फिनिशिंग पाहू शकतात का किती व्यवस्थित आली. जसं की मोंड्यामध्ये अजिबात खालीवर होत नाही. आणि पुढचा आपण हा 3 पीसमध्ये बनवला आहे. तर ह्या कस्टमरचे अगोदर पण भरपूर सारे ब्लाऊज होते आणि खूप त्यांना आवडतात अशाच पद्धतीने. मग एकाच कस्टमरचे आपण 6 ब्लाऊज शिवलेले आहेत. तर अगोदर मी एक जोडून ठेवला, तो एक, हा दुसरा आणि हा आपला तिसरा ब्लाऊज आहे की त्यांना नॉर्मल गोल गळा पाहिजे नव्हता. तर याची फिनिशिंग पाहू शकतात अशा पद्धतीने आली. आपण याला पण दोरे लावले. नंतर त्यांनी जसे गळे सांगितलेत त्यानुसार आपण याला गळे बनवलेत. तर ही झाली आपली वरची दोरी, जसं की मी तुम्हाला दाखवते. आता याचा गळा पाहू शकतात, खाली याला छोटासा गोल गळा घेतला आहे आणि गोल गळा घेतल्याच्या नंतर आपण याला छोटी दोरी बनवली आणि त्याच्यानंतर आपण वरती पण याला असे लटकन बनवलेत दोरे लावून. तर खूप सुंदर याचा पण गळा आला आहे आणि फ्रंट बाजू तुम्ही पाहू शकतात. याला आता प्रेस करून ठेवले सगळं. तर छान एकदम सुंदर अशी याची फिनिशिंग आली. हा एक ब्लाऊज आहे, 4 ब्लाऊज झाले. आणि हा पण पाहू शकतात, त्यांच्या आवडीनुसारच आपण याला गळा बनवला लेस लावून आणि याचे लटकन बनवले. तर प्रिन्सेसमध्ये खूप सुंदर याची फिनिशिंग आली. जसं की तुम्ही हर एक ब्लाऊजची फिटिंग जर पाहिली तर अतिशय सुंदर आली आणि गळे तर सगळेच छानच आलेत. आता आपला एकच ब्लाऊज तयार करायचा राहिला आहे. तर मी तुम्हाला अजून एक ब्लाऊज दाखवते का तो कशा पद्धतीने आला आहे ॲडजस्टमेंट. आणि हा एक गळा याचा, याला आपण एक स्टोन लावला आहे आणि हे दोरे लावले आणि दोरे लावल्याच्या नंतर आपण याचंच लटकन बनवले त्या डबलमध्ये. तर अशा पद्धतीने हा ब्लाऊज आला आहे प्रिन्सेसमध्ये. तर याची फिनिशिंग पण तुम्ही एकदम सुंदर अशी फिनिशिंग आली. तर पुढची बाजू पाहू शकता, जसं की मी फुल व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे एकाच कस्टमरचे 6 ब्लाऊज कटिंग. तर त्याच्यामधलेच हे 6 ब्लाऊज आहे. तर तुम्हाला कसे वाटले नक्कीच कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. दिवाळीमुळं गर्दी असल्यामुळं कटिंग व्हिडिओ बरेचसे येत नाहीत, त्याचं कारण हेच आहे का गर्दी आहे, टाईम भेटत नाही. तर एका एका कस्टमरचे 5-5 6-6 ब्लाऊज असतात, त्याच्यामुळे आपल्याला वेळ कमी भेटते. तर पुन्हा भेटू चांगले आणि नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्ते.